पंचवीस कोटीच्या चोवीस बाय सात अशा पाणी पुरवठा योजनेचं अ, पाणी टेस्टिंगचं काम इथे झालेलं आहे. ते पाणी इथे आपल्या फिल्टर प्लॅनवर इथे येऊन सर पोहोचलेलं आहे. त्या मदती तिच्या चा- चांगल्या पद्धतीने आम्हाला इथे मिळाली आहे. पाणी तर इथे आलं आहे, परंतु यामध्ये ज्या ज्या हिच्यामध्ये जे जे अ, राहून गेले असतील, जे सहकारी असतील, वरणगाव शहरातले साठ हजार लोकसंख्येपैकी एकोणसाठ हजार पन्नास या साडे एकोणसाठ हजार लोकांनी एक चांगल्या पद्धतीमध्ये हिच्यामध्ये आम्हाला सहकार्य त्या माध्यमातून केलं. त्या वरणगावकरांचा मी मनापासून ऋणी आहे, त्यांचा आभार आहे. आमचा संकल्प आहे, आम्ही इथं थांबणार नाही आहे. वरणगावकरांना जिथपर्यंत चोवीस तास पाणी मिळणार नाही आहे तिथपर्यंत आमचा लढा सुरू राहणार आहे. आज हे पाणी आलाय, पाणी हे कमीत कमी एक ते दीड महिना तरी लवकरात लवकर पाणी कसं येईल, त्या प्रशासन आता झोपी गेलं नाही पाहिजे, नाही तर पाणी आलं राहिलं विचार न करता प्रशासनाच्या आम्ही मागे लागू. हे पाणी लोकांच्या दारापर्यंत तापीचं पाणी कसं येईल त्यासाठी सुद्धा आम्ही त्यांच्या मागे लागू. आणि याच्यात दुसरा महत्वाचा एक पार्ट आला आहे, तो म्हणजे लोड वाढवणे एम एस सी बीचा. तिथे कटोऱ्याच्या जॅकवेलवरती तो डबल लोड वाढल्यानंतर डबल मोटरी जी आहे त्या चालतील. आता या नवीन पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनच्या नवीन पाईपलाईनद्वारे हे पाणी या वरणगावकरांना इथे सिद्धेश्वर नगरच्या फिल्टर प्लांटवर इथे येऊन सर पोहोचलेलं आहे. त्याकरता आम्हाला आजच्या दिवस हा अति आनंद आहे. आज हनुमान जयंती आहे. आज भीमशक्ती रूपामध्ये, आज हनुमानाच्या शक्तीमध्ये आज हे पाणी जे आहे ते मोठ्या एका स्ट्रोकमध्ये हे पाणी हिच्यामध्ये या वरणगावकरांच्या जॅकवेलवरती इथे आलेलं आहे. त्याकरता आम्ही संपूर्ण पाणी पुरवठा योजनेचं काम झाल्यानंतर म्हणजे अ, प्रतिभानगरची टाकी असेल, आस्थानगरची टाकी असेल, त्याच्यानंतर प- पवननगरचा टाकी असेल, तिथे पाईपलाईनचा हा संपूर्ण काम झाल्यानंतर एक मोठं शानदार उद्घाटन या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ अ, देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्नांनी योजना मंजूर झाली आहे. आदरणीय गिरीशभाऊ महाजन, नामदार संजय भाऊ सावकारे, गुलाबराव पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सी आर पाटील साहेबांचा सुद्धा मी नाव मनापासून धन्यवाद देतो त्यांना की त्यांनी या योजनेसाठी मोठ्या पद्धतीत फॉलोअप केला, त्यांच्याकडे स्वतःहून फोन येत. आणि जॅकवेल सुद्धा आता उर्वरित जो निधी आहे तो केंद्राच्या माध्यमातून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून या वरणगाव पाणी पुरवठा योजनेला त्या माध्यमातून देणार आहे. त्याकरता हे जे पाणी आलंय हे तापी माई आपल्या वरणगाव शहरामध्ये इथे नवीन पाणी पुरवठा पाईपलाईनद्वारे इथे आली आहे. अनेक अडचणी आल्या, त्या अडचणी पार करत करत अनेक नाटाळांचं नाट लागलं, ते नाट बाजूला सारत सारत आज हे पाणी इथे आलाय. या पाण्याचं संपूर्ण श्रेय कोणाचं असेल तर ते हे आमचे सर्व जे कार्यकर्ते आहे, या कार्यकर्त्यांना मी एका आवाजात देत होतो. त्यावेळी या कार्यकर्ते सर्व काम धंदा सोडून आपल्या या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग होते. आंदोलनाचं काय असते, लोक म्हणतात, विरोधक म्हणतात की हे सत्ताधारी असल्यावर सुद्धा आंदोलन करतात, परंतु काही काही वेळा अधिकाऱ्यांची ही भूमिका जी असते ती अत्यंत कठोर स्वरूपाची असते, जनतेच्या हिताची असते. त्याकरता त्यांना झुकवण्यासाठी त्या अधिकारीशाहीच्या विरोधामध्ये आमचं वा- आंदोलन जे आहे त्या माध्यमातून हिच्यामध्ये अं, आम्ही आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाला आज खऱ्या अर्थाने यश आलाय. आंदोलनामुळे हे पाणी त्या माध्यमातून वरणगावकरांना सुटलाय. नाहीतर या जर कधी पाठपुरावा जर कधी नसता तर मला असं वाटते की हे पाणी पाण्याची योजना दोन हजार वीस ला चालू झाली नसती. परंतु आम्ही जिद्द सोडली नाहीये आणि अजून आम्ही जिद्द सोडणार नाहीये. हे पाणी वरणगावकरांना चोवीस तास कसं मिळेल इथपर्यंत आमचा लढा राहणार आहे. अर्ध्यातून आम्ही लढा सोडणार नाहीये. त्याकरता वेळ प्रसंगी वरणगावकरांसाठी कुठे पण काही पण आम्ही त्या माध्यमातून करायला तयार आहे. त्या मुख्तारभाई, आमच्या मुख्तारभाईंचं सुद्धा मी मनापासून जेवढं कौतुक करावं तेवढं क- क- कमीच आहे. या माणसाला आवाज देता खेपी चोवीस बाय सात म्हटलं तरी चालेल, तो आम्ही उठतो आणि लोकांपर्यंत आला.